कोपरगाव शहरातील नागरी वस्तीत रविवारी रात्री बिबट्याच्या उपस्थितीमुळे प्रचंड घबराट आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालं. शहरातील अन्नपूर्णा नगर आणि साई कुबेर सिटी परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला असून रात्री 10 वाजेच्या सुमारास अन्नपूर्णा नगर परिसरातील रहिवासी शेखर रहाणे यांच्या वस्तीवर बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केला. सदर बिबट्याच्या हालचाली शेखर रहाणे यांच्या वस्तीवर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या असून त्यातील दृश्य पाहून नागरिकांची झोप उडाली आहे. हल्ल्यानंतर बिबट्या साई कुबेर सिटी परिसरात गेल्याचेही समोर आले. तेथे एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीत बिबट्याने आसरा घेतला. शेजाऱ्यांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी इमारतीच्या टेरेसवरून निरीक्षण करत असताना बिबट्याने त्यांच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न केला, मात्र वेळेवर सावधगिरी बाळगल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेनंतर परिसरातील साई कुबेर सिटी, शारदानगर, अंबिकानगर, अन्नपूर्णानगर या भागांमध्ये बिबट्याचा वावर असल्याची माहिती सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. परिणामी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बिबट्याला पळवण्यासाठी स्थानिकांनी रात्री 12 वाजेपर्यंत फटाके फोडले, दांडे घेऊन गस्त घातली, आवाज करून हुसकवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान नागरिकांनी वनविभागाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र वनविभागाने कोणताही ठोस प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे वनविभाग प्रशासनाच्या निष्काळजीपणावर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. नागरी वस्तीत बिबट्याचा वावर असूनही वनविभाग गंभीर नसल्याचा आरोप आता नागरिकांकडून होऊ लागला आहे. यापूर्वीही काही दिवसांपूर्वी येसगाव शिवारात बिबट्याने 4 वर्षांच्या मुलावर हल्ला केला होता. ही घटना ताजी असताना वन विभाग प्रशासनाने अधिक सतर्क राहणे अपेक्षित होते, मात्र वन विभागाची कुंभकर्णी झोप अजूनही सुरू असल्याचे चित्र नागरिकांना दिसत आहे. आता तरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागे होऊन शहरी भागात घुसलेले या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी Mobin Khan, my news, Kopargaon. सांगा.
आमच्या साईकुबेर सिटीमध्ये बिबट्याने आगमन केलेलं आहे आणि बिबट्या आमचे लबडे सर जे राहतात त्यांच्या घराशेजारी एक नवीन बांधकाम चालू आहे, त्याच्यावरती ते जाऊन बसले, बिबट्या जाऊन बसलेला होता. आमच्या कुबेर सिटीतले 3-4 मेंबर वरती गेले आणि त्यांनी बिबट्याने त्यांच्यावर अटॅक केला, चाल केली होती, परंतु ते कसे बसे होऊन वाचले आणि ते खाली आले. परंतु आता बिबट्या मागच्या शेतामध्ये पळालेला आहे, तिथं आम्ही त्याचा शोधाशोध घेत आहे.
इथं प्रशासनाला तुम्ही कोणाला कळवलेलं आहेत का? काही कोणाकडून रिस्पॉन्स मिळतो का?
प्रशासनाला कळवलं होतं,
हा, एक जणांना सांगितलेलं आहे.
प्रशासनाला कळवलेलं आहे,
आणि गाडीबाबत मागणी केलेली आहे
परंतु कोणी आलं का इथं?
इथं कोणी आलेलं नाही.
पिंजऱ्याबाबत.
पिंजऱ्याबाबत मागणी केलेली आहे, पण अजून इथं कोणी आलेलं नाही.
साईकुबेरमध्ये खूप दहशतीचं वातावरण आहे. एकही घरातला माणूस कोणी झोपलेला नाही. सगळे आता वाटेवर उभे अक्षरशः की काय करायचं आणि काय नाही, एवढे घाबरलेले आता की आता प्रशासनाने कृपा इकडे लक्ष घालावं आणि आमची तेवढी भीती दूर करावी एवढं बघावं. कारण की खूप आता एकदम सर्व असे आहे की इथं पूर्ण रस्त्यावर आले, तर करायचं काय बा नेमकं म्हणून. कारण की बिबट्या आता एक आमचं शेत नाही आहे, आमची ओपन जागा राहण्याची, पण इथं कसली सिक्युरिटी नाही आम्हाला आता.
आमच्या साईकुबेर सिटीमध्ये कुठली एक सिक्युरिटी नाही आहे आणि पूर्ण साईकुबेर सिटी महिलांसह पूर्ण जागी आहे, सगळे भयभीत झालेले आहेत.
दादा, तुम्ही काय आज या ठिकाणी चित्र पाहिलंय?
आज आता संध्याकाळचे बघा, रात्रीचे जवळजवळ 11:15 वाजलेले आहेत, बरोबर. तर लबडे सर जे आहेत त्यांच्या शेजारी नवीन बांधकाम चालू आहे पारखे यांचं. तर त्यामध्ये एक बिबट्या आलेला होता. आमचे सहकारी श्री घोरपडे साहेब हे व एक दोन मेंबर्स त्यांच्यासोबत वरती बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी सदर बिबट्या बघण्यासाठी गेले होते. त्यांच्यावर अटॅक केला, परंतु त्यांनी वेळीच सावधतेचा इशारा म्हणून किंवा सावधगिरीपणाने दुसरीकडे उडी मारली व मोठा अनर्थ टळला असं म्हणावं लागेल. आणि तदनंतर तो बिबट्या उडी मारून मागील शेतामध्ये गेलेला आहे.
साधारण किती वाजे दरम्यान आला सर?
एक अर्धा तास झाला आता.
अर्धा तासापासून तो सगळीकडे फिरतोय.
हो, आणि साधारणतः 9:30 पासून त्याचं साई कुबेर सिटीमध्ये रहिवास आहे. 9:30 वाजेपासून.
आणि याच्या अगोदर तो शारदानगरमध्ये होता आणि तो इकडे आता.
ओके, चल.